श्री स्वामी समर्थ. करोडपती व्हायचंय तर मग फक्त तीन बुधवार हे उपाय तुम्ही नक्की करून बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हिंदू धर्मात प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित आहे. बुद्धी देवतेचा वार म्हणून बुधवारला महत्त्व आहे. बुध हा बुद्धिमत्ता, एकाग्रता, वाणी, त्वचा, सौंदर्य आणि सुगंध यांचाही कारक आहे. बुद्धीची देवता श्री गणेश आहे. त्यामुळे बुधवारी श्री गणेश उपास श्री गणेशाची उपासना करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. बुधा बुधाला ग्रहाचा राजकुमार म्हटले जाते. कन्या आणि मिथुन राशीचा स्वामी बुध आहे. कुंडलीत बुध मजबूत असेल तर सगळं काही ठीक होते आणि कमजोर असेल तर सुख पाठ फिरवते. त्यामुळे बुध बुध प्रसन्न होण्यासाठी बुधवारी श्री गणेशाची पूजा करावी. श्री गणेशाची उपासना केल्यास शुभ फायदे होतात, सर्व त्रास नाहीसे होतात. जीवनात काही समस्या असतील तर बुधवारी हे उपाय करावेत. यामुळे सुख, समृद्धी आणि संपत्तीचे तुमच्या घरी आगमन होते. या उपाययोजनेमुळे रोग, दोष व दारिद्र्य नष्ट होतील. बुधवारी गणेशाची पूजा करताना गुला गुलाल अल्प अर्पण करावा. श्री गणेशाला गुलाल अर्पण केल्यामुळे सर्व समस्या संपतात. ज्या कार्याचा प्रारंभ करू करून त्यात यश मिळते. गणपतीला दुर्वा खूप प्रिय आहे. दुर्वा अर्पण केल्याने प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. किमान एकवीस दुर्वा अर्पण कराव्यात. त्यानंतर नैवेद्य दाखवावा. सलग पाच बुधवार ही पूजा केल्यास तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. बुधवारी गणेश रुद्राक्ष धारण केल्यास चांगले परिणाम मिळतात. रुद्राक्ष धारण करण्यापूर्वी ते ते दुधात घालून मंदिरात ठेवा. त्याची यथायोग्य पूजा करून नंतर ते धारण करा. रुद्राक्ष धारण केल्याने प्रत्येक अडथळा दूर होतो. बुधदोष पीडित व्यक्तीने दुर्गा देवीची पूजा करावी. ओम ह्री क्ली चामुंडाय विचार या मंत्राचा दररोज पाच, सात, अकरा आणि एकवीस किंवा एकशे आठ वेळा जप केल्यास बुधदोष नाहीसा होतो. बुधवारी हिरव्या भाज्या, डाळी, हिरवे कपडे अशा वस्तू गरिबांना दान करायच्या आहेत. हिरव्या वस्तू दान केल्याने पैशासंबंधित सर्व समस्या दूर होतात. बुध कमजोर असेल तर नेहमी हिरवा रुमाल सोबत ठेवायचा आहे. बुध ग्रहाचा अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी घरच्या पूर्व दिशेला लाल ध्वज लावायचा आहे. बुधवारी गाईला हिरवे गवत खाऊ घातल्याने देवीचा आशीर्वाद मिळून सर्व गोष्टी प्राप्त होतात. बुध देवाची पूजा सलग तीन बुधवारी केल्यास शक्ती, संपत्ती आणि आनंद प्राप्त होते. बुधवारी हे काम चुकूनही तुम्ही करायचं नाही. बुधवारी पान खरेदी किंवा सेवन करायचं नाही आहे. तसेच सुपारी घेऊन घरात यायचं नाही आहे. या गोष्टी जीवनात दारिद्र्य आणतात, म्हणून सुपारीची पाने ही या दिवशी खरेदी करू नयेत. बुधवारी चुकूनही कोणत्या किन्नराचा अपमान करू नये. या दिवशी किन्नरांना दान करावे. किन्नरांचा अपमान के केल्याने माता लक्ष्मी चिडतात. महिला आणि मुलांचा अपमान करणे टाळणे, त्यांच्या विरुद्ध काही चुकीचे बोलू नये. या दिवशी शक्य आपल्यापेक्षा मोठ्या मोठ्या महिलांच्या पाया पडावे, तर लहान मुलीला भेटवस्तू द्यायची. तर हे अशा प्रकारचे बुधवारी करायचे काही उपाय आहेत, हे तुम्ही करून बघा, तुम्हाला चांगला अनुभव येईल आणि तुम्हाला करोडपती होण्यापासून कुणीही रोखणार नाही. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.